प्रभाग क्रमांक सातमधील कामावरून कुरेशी बंधूंचा काळे प्रति आरोप कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक सातमधील गटारी कामावरून राष्ट्रवादी गटाने ठेकेदार जुनेद कुरेशी यांच्यावर नागरिकांना मारहाण केल्याचा व उद्धट वागणुकीचा आरोप केला होता मात्र या आरोपांवर माजी नगरसेवक अल्ताप कुरेशी व ठेकेदार जुनेद कुरेशी यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन काळे गटावर गंभीर प्रतिआरोप केले आहेत आम्ही भांडण करणारे असतो तर यापूर्वी तीन कोटींची विकासकामे प्रवागात झाली नसती आमदारांच्या सहाय्यकाच्या भावाला काम न मिळाल्याने खोटे आरोप केले जात आहेत काळेघाटाच्या जा कार्यकर्त्यांकडून व पदाधिकाऱ्यांकडून शहरातील प्रत्येक कामासाठी पैशांची मागणी केली जाते असा गंभीर आरोप कुरेशी बंधूंनी केला आहे त्यांनी यावेळी हेही स्पष्ट केले की खोटे नाटे आरोप करून कोलेघाटाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा डाव रचला जात आहे कुछ लोगों ने कल एक मेरे पे आरोप करे तो परमात्र मंत्र नगर सेवक आरिफ कुरैशी इनका भाई जुनेद कुरैशी ये कुछ लोग इसके पास गए और बोले कि भाई ये काम गलत हो रहा सही काम करो क्या गलत हो रहा इसकी शानिशा न करते हुए उसको उसके ऊपर मार हन कर मारा मारे उन्हें मारने के बाद हर दूसरे दिन पत्रकार को बुलाए प्रेस नोट बना के दिए ये राजकीय खेली खेल रहे थे लेकिन अब मैं तो ये बोलना चाहता साथ के अंदर ये पंद्रह लाख रुपए का काम ये साथ के अंदर मैंने तीन कोटी रुपए का काम करा जब हम झगड़े झगड़े वा, वाले लोग रहते मेरा भाई झगड़े वाला रहता तो हमने ये तीन कोटि की जो काम करे वो हर हर काम के अंदर झगड़े करे होते हमने ये पंद्रह लाख के काम के ऊपर हम हमको वो आरोप लगा रहे कि ये झगड़े कर रही है ये कुछ लोगों की साजिश है तो समाज के अंदर निर्माण निन्म करने की साजिश है। आज कोपरगांव शहर के अंदर यहाँ मुस्लिम समाज दिवाली का सन भी और ईद का सन भी साथ में साजरा करता पर कुछ लोगों की साजिश जैसी है कि लोगों को नाकाम कैसा करने का और यहाँ दूसरे पार्टी के लोगों का यही काम चढ़ रहा कि कैसे लोग मुस्लिम समाज बदनाम करने का पचास साल के बाद कोई मुस्लिम समाज का वाइस प्रेसिडेंट कोले पार्टी ने बनाया मुझे और क्यू बनाया की हमारे कार्यकाल के अंदर हमने तीन कोटी के वार्ड के अंदर अच्छे से काम करे समाज का काम भी करे हमने हर समाज का काम करे हमने वार्ड का काम भी करे अरे हम झगडे करने वाले लोग रहते तो तीन कोटी के काम करे हमने वहाँ झगडे करे होते क्या वाकी न्यूज़ आए होते ना हमारे कि ये गलत लोग ही ये आपल्या मतून कालपासून एक बातमी चालू है हरिब कुरेशी होताचा बंधु यांनी काम केला म्हणे आणि समोरची जी पार्टी आहे वारंवार आमच्यावर वार करत आहे आमच्या बातमी करत आहे मागे चाळीस चाळीस वर्षापासून आमच्या वडील हाजी करीमबाई कुरेशी काम करत सारख्या गावाला माहित आहे परंतु एक मला का सांगायचं सा तुम्हाला तुमच्या माध्यमातून का जुने कुरेशी माझा भाऊ इंजिनियर आहे आता मागच आमच्यावर असे आरोप लागले लाग होते मागच्या काळामध्ये मा कुरेशी लोक आहे त्यांनी धंदा काहीतरी चेंज करायला पाहिजे हा चेंज करायला पाहिजे तर माझा अल्पसंख्याचा भाऊ एक सिव्हिल इंजिनियर झाला दुसरी गोष्ट अशी आहे का आमदारचा सवयक सेवक पी त्याच्या भावाला हा काम नाही भेटल्यामुळे त्याचं पोट कारण चालू आहे आणि घेण्या त्यांचा माझ्या भावाला तो बदनाम करतोय असे त्याचे बघाल आहे वार्डमध्ये फिरत राहतात दिवसभर हो आणि याचं काय चालू आहे त्याचं काय चालू आहे खालची रिपोर्ट वर जाऊ दे वरची जा समोरटीचा पार्टीचा नामचा याच्यात काही वाद नाही आहे तो मित्रच मित्रचे माझे मित्र तो पण त्याच्यामध्ये अंतर पाडून फक्त दुश्मनी कशी फॅला दुश्मनी कशी फॅला गेले नाही का वॉर्ड केंदर आणि अल्पसंख्या समाज निर्माण करणे का, का। आणि जो कालपासून जो पत्रकार परिषद मध्ये किंवा बाईट मध्ये किंवा प्रेस नोट मध्ये तो एक नंबरचा भंगारसर माणूस येतो काल जेव्हा त्यांनी परिस्थिती दिली एकच काम आहे आता मला बाईट मध्ये सांगायला नको आज समजा तो आमदारचा पिढ तसा बापास लागतो असं मला वाटतं बापाला तर इतके सोहळ असेल हाकतो का मुदतो काय करतो हो तो, तो प्रत्येक गोष्टी त्याला सांगत राहतो या माध्यमातून मला इतकं सांगायचं आहे आमदार साहेब तुम्ही स्वच्छता सहा करा नगरपालिकेने सहा करा इथे यावा कामाची क्वालिटी चेक करा दोन माणसं तुम्ही थांबा आणि बदनामीचं का हे करू नका आणि आमदार साहेबांना माझा इतकी विनंती या माध्यमातून अशी बघायला तुमची बदनामी उरली दुसरी गोष्ट अशी आहे यांचे जितके बी आहे म्हणजे कार्यकर्ते असाल हो पदाकारी असाल वाडामध्ये आमदार साहेब म्हणतात मी एक पोट दिले का दोन प्रत्येक कामाला त्रास देता या आर्थिकची इतकी मागणी करताना मला इतके द्यावं लागेल तितकं द्यावं लागेल तरच आम्ही काम चालवतो हा प्रकार तोच आहे हा वाद जो आहे माझा मित्र येतो आमचा तुमचा काहीच वाद नाही पण यांना काही त्यांचे हिशे भरले गेले नाही तर हा याला एकदम मोठा हिशोब राहिले मला इतकं सांगायचं आहे का भावा त्यांनी इथून समजून घ्यावा आणि आता नगरपालिकेच्या इलेक्शन आरोप प्रत्यू चालू राहता बस माझी इतकी विनंती आहे मुद्दा त्यांनी मांडला होता की कुर्ले पार्टीचे जे ठेकेदार आहेत त्यांनी विकासाला अडथळा घाल घालता आहे त्याच्यावरती काय म्हणता अडथळा कोणी घातला अडथळा मी नाही घातला आता काम चालू आहे काम आमदार साहेबांचं आहे त्यांनी सनिशा केली म्हणजे त्यांनी ओपनिंग केली काम त्यांनी सुरुवात केली कामाची काम बंद पाडलं त्यांनी काम त्यांचे कार्यकर्त्यांनी बन पाडला आम्ही बन नाही म्हणजे तो आमच्या भाऊने बन नाही पाडला तो काम त्यांनी बन पाडला काम बंद का पाडला त्यांची आर्थिक वैर पूर्ण नाही झाले म्हणून त्यांचे कामही त्यांनी काम बन पाडला फक्त आर्थिक साठी फक्त काम आहे मला परत एकदा विनंती करतो आमदार साहेबांना तुम्ही स्वतः तुमची एक नंबरची बदनामी लवकर तुमच्या खर्च कार्य करते फक्त त्यांना आर्थिक सेवा काहीच माहीत नाहीये त्यांचे पाकिट गेले तर तुम्ही काम कसे करा त्यांना काही घेणे नाही फक्त हेच काम चालू आहे आणि त्यांचा पीएस शिक्षणचा जो माणूस आहे तो अख्ख्या गावामध्ये अख्ख्या कामाला गाव गाव होतो कोल्हे पार्टीला बदनाम पार करतो कोल्हेचं कुठं काम चालू का ठेकेदाराचा तिथं फक्त बदनाम करतो तो आणि त्याच्या भावाचे इतके काम चालू आहे अख्ख्या गावामध्ये हो त्याच्या बाजू कोणी मानायला तयार नाही भाऊ मला विनंती भाऊ तुम्हाला पत्रकाला पण असे माझी मांडा तिथं काय काम चालू आहे काय नाही पण तुम्ही सगळे संरक्ष करा वाडामध्ये हे सगळे लोक आहे वाडामध्ये तुम्ही पब्लिक चरी घ्या काम चालू घ्या काय चालू कामच पूर्ण झालं नाही काम चालू झालं बंद पडलं कुणी बंद पडला त्यांचेच बंद पडलं काम सगळ्यात आधीच नमस्कार आणि माझे सगळे पत्रकार बांधवांचे माझ्या मनापासून लई लई आभार तुम्ही सगळ्यांनी मला बोलायचा आणि माझी बाजू मांडायचा मला संधी दिली आणि माझी बाजू हे क्लियर करायला मला तुम्ही माझ्या बोलण्यावर तुम्ही सगळे इथं जमा झाले तुम्ही सगळ्यांचे मी आभार मानतो इथं मी माझं नाव जुनीत कुरेशी प्रभाग क्रमांक सात मध्ये आयशा कॉलनीच्या च्या परिसरात मध्ये गटारीचा काम घेतलेला होता हा गटारीचा काम मी पाठीमागोपासून सुरुवात केलेला ज्याचा चाळीस टक्के काम हा पूर्ण झालेला आहे त्याचा राहिलेला दुसरा भाग हा काम इथं चालू आहे जे इथं या समोरच्या माणसाचा सा भंगार आहे आणि हा रस्त्यावर याचा सगळं अतिक्रमण होता ज्याच्यावर सगळं भुगार वगैरे सगळं पडलेला होता मी त्याला दोन दिवस अगोदर सूचना दिली होती का मला इथं गटरीचं काम करायचं आहे तो इकडचा सगळं भंगार उचलून घे मग त्यांनी ते उचलला आणि तो त्याच्यावर मनात राग धरून ठेवला तर यांनी माझा भंगार रस्त्यावर उचलायला लावला त्याच्यानंतर इथं हा बा... चेंबर मुळे पण त्यांनी माझ्यासोबत थोडी सुरुवात आ... केली होती म्हणजे चेंबर मागं घे पुढं घे असं तो बोलायला लागला होता मग ते सगळी त्याची सहनिक्षा करून नंतर मी काम चालू केला काल सकाळी सुमारे साडे दहा अकरा वाजेपर्यंत वाजता मी काम चालू केला ज्यामध्ये दोन तासात माझ्या हे चार पाक पाईपचं काम पूर्ण झाला जी निघालेली माती होती माती ही मला माझ्या एस्टिमेटानुसार परत त्याच ठिकाणी बुजवायला लागणार होती तर तो मला म्हणत होता ही काढलेली <coughs> माती तू माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये नेऊन टाक जी प्रॉपर्टीवर मागील अतिक्रमणामध्ये मान्य मुख्य अधिकारी आणि नगरपालिका प्रशासनाकडून इलिगल ऍक्टिव्हिटीमुळे ती तोडण्यात आलेली होती तो तिथे ही माती टाकायला सांगत होता मी त्याला स्पष्टपणे बोललो ही माती मी ते टाकू शकत नाही या वादामुळे तो माझ्यावर आला धावून आला मला शिवगाळ केली आणि मला दगड फेकून मारला हे सगळं मस्जिदच्या सीसीटीव्ही कॅमेरातही काय झालेलं आहे तुम्ही त्याची सहनिक्षा करू शकतात खूप खूप धन्यवाद